अर्जुनेश्वर देवालयात महाशिवरात्रीचा उत्सव साजरा. अर्जुनवाड, तालुका शिरोळ येथील ऐतिहासिक अर्जुनेश्वर देवालयात महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासूनच गावातील ग्रामस्थ आणि भक्त महादेवाच्या पिंडीला अभिषेक घालण्यासाठी एकत्र आले होते. यावेळी मंदिराच्या परिसरात भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. पंचक्रोशीतील अनेक भाविक विविध ठिकाणांहून दर्शनासाठी आले होते आणि मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत लांबच लांब रांगा लागल्या होत्या. महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिराच्या परिसरात विशेष धार्मिक अनुष्ठानांची सुरुवात झाली. पुजारी भीमराव गुरव, राजेंद्र गुरव, विश्वनाथ गुरव, शीतल गुरव, अर्जुन गुरव आणि रामा गुरव यांच्यासह इतर पुजाऱ्यांनी पूजाविधींचे आयोजन केले होते. सायंवेळेस महाआरती आयोजित करण्यात आली, ज्यात भक्तांनी गजरात महादेवाचे पूजन केले. तसेच यावर्षीच्या महाशिवरात्रीला विशेष महत्त्व होते, कारण मंदिराच्या पुनर्निर्माणाचे काम पूर्ण झाल्यामुळे अधिक भव्यतेने हा उत्सव साजरा करण्यात आला. भक्तांच्या भक्तिरसात रंगलेल्या या महाशिवरात्रीला स्थानिक ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील भक्तांनीही मोठा प्रतिसाद दिला. महाशिवरात्रीचा हा उत्सव धार्मिक एकतेचे प्रतीक बनला असून भविष्यात असेच धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्याची आवश्यकता व्यक्त केली गेली. अर्जुनेश्वर देवालयाच्या परिसरात दिव्य ज्योतींनी आणि भक्तांच्या प्रार्थना मंत्रांनी वातावरण भक्तिमय झाले होते. महान कार्य न्यूजसाठी कृष्णा हेगाणा, अर्जुनवाड.